नमस्कार मित्रांनो, गावाकडचा मळा या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर स्वागत. मित्रांनो, आपण मकाला पाणी घेतलेलं आहे या ठिकाणी. आपली मका कशी आहे काय दाखवतो तुम्हाला. साधारणतः मका आपली 20-25 दिवसाची होत आली आता. त्याला आपण युरिया खत टाकला आणि पाणी चालू केलं आहे. चला तर मी तुम्हाला आपली मका दाखवतो. आणि आपल्या शेतामधून मुळा डॅमचा जो उजवा कालवा आहे तो गेलेला आहे आणि त्यामुळं साहजिक की आमचा बोरवेल आहे आमच्या शेतामध्ये, त्याला पाणी वाढत असतं, म्हणजे कॅनलला पाणी आल्याच्यानंतर त्याच्या पाण्यामध्ये वाढ होत असते. चला तर मग मी तुम्हाला मुळा डॅमचा जो उजवा कालवा आहे त्याला आम्ही आमच्या भागामध्ये पाट म्हणतो, तो पण तुम्हाला दाखवतो, त्याचं पाणी दाखवतो. आणि आपल्याला म्हणजे मकाला पाणी घेतलं आहे ती पण तुम्हाला पाणी दाखवतो कसं चालतं आहे काय. चला तर मग. हे बघा मित्रांनो, पाट कसा तुडूंब वाहत आहे भरून, फुल पाणी आलेलं आहे सध्या कॅनलला. हे बघा, आपण बघू शकता या ठिकाणी हा मुळा धरणाचा उजवा कालवा आहे. हे बघा, फुल पाणी वाहत आहे. काही शेतकऱ्यांनी आपल्या शेतीला पाणी पाईपलाईनद्वारे या ठिकाणी नेलं आहे, म्हणजे मोटरी वगैरे टाकून पाटावरती. आता काही भागामध्ये सायपान म्हणतात त्याला, आमच्या इकडे पाईपलाईन म्हणतात. या ठिकाणी आपण बघू शकता भरपूर शेतकऱ्यांच्या मोटरी आहेत, म्हणजे पाईपलाईनद्वारे पाणी नेलं आहे शेतीला. हे बघा, खूप झाडं झुडपं उगलेली आहेत कॅनलच्या कडेने. पाट खात्याचं काही विशेष लक्ष दिसत नाही. हे बघा, फुल्ल पाट वाहत आहे. हे बघा, आपण मोटरीचा आवाज ऐकू शकता. या ठिकाणी मोटरी चालू आहे शेतकऱ्यांच्या. फुल प्रमाणामध्ये पाणी चालू आहे पाटाला आणि मग शेतकऱ्यांनी शेतीसाठी पाणी घेतलेलं आहे या ठिकाणी. भरणे चालू आहेत सगळ्यांचे. हे बघा आपली मका. हे बघा, अशी मका आहे आपली.
अशा प्रकारे छान उगलेली मका आपली. तुम्हाला मी वाट पण दाखवला. अशा प्रकारे पाणी चालतंय बोरवेलचं आपल्या. म्हणजे सध्या पाण्यामध्ये वाढ झाली आहे. कॅनलला पाणी आलं की आमच्या बोरवेलला पण पाण्यामध्ये वाढ होत असते. चला तर मग, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.